तर नमस्कार मंडळी, रामराम, welcome back to my new vlog.
एक रंताळ.
<laughs> तर तुम्ही म्हणत असाल आज धनू कुठे गेली आहे, तर मी आले आमच्या शाळेमध्ये आणि मी एकटी नाही, माझ्यासोबत आहे निलेश आणि माझी चाइल्डहूड फ्रेंड, एकदम बेस्ट फ्रेंड. सॉरी सॉरी, ए तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस का मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे?
तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस.
हे कोण आहेत कोणास ठाऊक?
ए मी तुझी बेस्ट
हे कोण मध्ये आल्यात कोणास ठाऊक?
तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस.
फ्रेंड आहे, मी तुझी आहे. <laughs> म्हणजे आम्ही एकमेकींचे
जिवलग मैत्रिणी आहोत.
हा निलेश आहेत म्हणून फार काही बोलू शकत नाही, नाही घरी जाऊन काठी पडेल, फाट फाट फाट.
घरी नाही बा, इथंच बकऱ्यावर बांधून ठेवेल, कळालं काय?
निलेश, ए मी तुमचं तोंड दाखवणार. निलेशला काय तुम्ही ओळखतायत सगळे. निलेश, तुमचा वर्ग कोणता होता?
एक मिनिट, मी पण बोलू शकतोय. माझं मत आहे की रील्समध्ये अशा व्यक्ती इधर असं जरा बाजूला होतो, अशा व्यक्ती सावित्रीबाई फुलेंच्या सारख्या असाव्या लेडीज. धर आता कर पुढे, कट करते हा.
हा नाही,
बरोबर आलेत, बरोबर आलेत.
व्हिडिओ सुरू आहे, कट करते मग आता. नाही कट करणार नाही.
होय, कट करेल ना, लक्षात ठेवा.
आपला वर्ग, आपल्या वर्गाकडे जाऊया आपण.
ते तेवढंच कट करत्या आणि ते लावणार.
तर आम्ही 10वीपर्यंत इथे होतो आणि हे माझ्या पाठीमागे सगळी शाळा आहे. ही माझी फ्रेंड आणि हे माझे आधी बॉयफ्रेंड होते, आता मिस्टर झाले. हो मिस्टर, <laughs> अहो हो तोंड दाखवा की तुमचं.
की
तर आमच्या तिघांची ही शाळा हीच आहे. आणि जेव्हा होय हो सांगा की हे खो खो मध्ये वगैरे कशा कशामध्ये पटायत होता?
सगळ्यात
सगळ्यात म्हणजे कशा कशामध्ये?
स्लो सायकल, फास्ट सायकल. ते नाही, ते हे काय स्पर्धेमध्ये येत नव्हतं, पोरी पटवणे वगैरे काय म्हणजे सांगायला ऑल स्पर्धेत नाही आहे.
म्हणजे
तिथं माझ्या नावाचे भरपूर सिलदारी हे आहेत शाळेमध्ये, आम्ही लक्ष देत नाही.
हा आहेत माहिती. तर ही आहे हे आमची शाळा. आम्ही इथे पहिली गोष्ट तर शाळा शिकलो. होय ना ग, शिकलो म्हणा. निलेश
शिकलो भरपूर, मी शिकलो, आम्ही शाळा शिकलो,
निलेश गेले पळून. निलेश काही शिकले नाही.
आम्ही शिकलो नाही म्हणून इकडे आलो ते बाजूला.
आम्ही शिकलो. खरंच आम्ही अभ्यास भरपूर केला.
हा हा नाही आणि काय आम्ही केली नाही.
ही ही बघा यांची शाळा आणि ही शाळा शिकलेत.
मग हे शिकलेले शाळा शिकून या माणसामुळे आज घरी बसून आहे.
मग ते सांगाल की हे बघा शाळा शिकलेत, अजून रील्सच बनवतात, शिक्षणात काय पत्ता नाही पुढे.
कुठे पुढे या माणसाने लावून दिले नाही. इकडे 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 इकडे.
हे काय, मी पण कायम पाठीमाग असते बघायचं काय काय झालं की आता.
नाही मग पुढे जाऊन काय करणार आहे? बरं ठीक आहे, हा झाला जोकचा पार्ट.
नाही नाही, जोक नाही, त्यात सिरियस पण आहे, त्यात सिरियस पण आहेत.
हात दुखायला लागले.
हे काय बोलू देणार नाही मला.
तेच की.
माझं चॅनल आहे ना, तुमचा काय संबंध? शांत बसा. बरं ठीक आहे. तर ही आमची शाळा जिथे आम्ही पहिली गोष्ट तर शिक्षण घेतलं चांगल्या पद्धतीने आणि आमच्या वेळेला अगदी कडक शिक्षक होते, कडक सगळ्या गोष्टी होत्या, शिक्षा द्यायची.
ते हे बंद आहे.
ठीक आहे.
एक फोटो काढ.
तर ह्या दोघांचं फोटो सेशन वगैरे सुरू आहे, फोटो काढलेले एडिट करायचं वगैरे सुरू आहे.
एक झाला की एक फोटो आहे ना.
तर ही आहे आमची शाळा जिथे आम्ही खेळलो, हसलो, रडलो, पडलो, भांडलो, खाल्लो, पिलो आणि काय ग चांगलं शिक्षण घेतलं.
मला यात फोटो स्क्रीनशॉट मार.
आणि दुसरी गोष्ट काय, आणि भांडण तरी इतकं केलं सगळ्यांसोबत, मैत्रिणींसोबत वगैरे की काय बोलायचं कामच नाही.
फिल्टर लावले काय?
आता तरी सगळ्या गोष्टी चेंज झालेल्या आहेत, म्हणजे थोडेफार वर्ग वाढवलेले आहेत. आणि ही जी तुम्हाला झाडं दिसतात ना, मी तुम्हाला दाखवते बॅक साईडला जी झाडं आहेत, या झाडांबरोबर आपण गोल गोल झाडांनी खेळत होतो.
दोन झाडांनी खेळायचो.
आणि तिकडे आमचा त्या कोपऱ्यामध्ये होता 10वी अ चा वर्ग. आम्ही ए डिव्हिजनचे अतिहुशार विद्यार्थी. आणि निलेश, तुम्ही कोणत्या डिव्हिजनला होता?
दहावीला क डिव्हिजन, सी आणि को डिव्हिजन मध्ये होतो.
हा हा, को डिव्हिजन मध्ये होता.
क वर्ग कक्षेत होतो.
तर आज काय झालं, माझी जी मैत्रीण आहे ती आली घरी. मग आमचं असं अचानक ठरलं की चला आपण आपण शाळेमध्ये जाऊया.
अरे, मी आता बाहेर गेलो की नाही, कंपनीचे असते त्यांच्याबरोबर व्यवस्थित बोलायचं.
आणि अजून आमचं गेट टुगेदरही झालेलं नाही. माझ्या मते शाळा सोडून किती वर्ष झाले का? 2010ला ना?
14 वर्षे झाली.
मग आम्हाला 16
टोटल 14 वर्ष.
14 वर्षांनी आपण शाळेत आलोय.
17 16 17.
हा, टोटल 14 ते 15 वर्ष झाले. आणि त्यानंतर आज पहिल्यांदा आम्ही शाळेला म्हणजे शाळेमध्ये आलेलो आहोत.
ते
माझ्या मते 10वीचं लास्ट पेपर दिल्यानंतर होय की नाही, आणि प्रॅक्टिकल आपलं होतं, आमचं विज्ञानचं प्रॅक्टिकल.
पहिल्यांदा
आणि लास्ट पेपर कोणता होता का आपल्या बोर्डाचा?
हिरवी दिसायला शाळेतलं पाऊस नाही.
आता आठवत नाही, 15 वर्षापूर्वीच.
ये इकडं बघू.
<laughs> काय लास्ट पेपर कोणता होता तुमचा कोणता होता?
आमचं होय, समाजशास्त्र शेवट असते.
ओ, आपला कोणता होता ग?
आपला भूगोल होता, भूगोल.
हा, भूगोल होता.
भूगोल होता शेवट.
हा हा, होय होय, रंगपंचमी असते.
रंगपंचमी असते मग शेवटच्या पेपरला, लास्ट पेपर.
आमच्या पण, आपल्या पण 10वीच.
आमची यात्रा होती.
हा, ए आपली यात्रा दुसऱ्या का?
ए बघ, होय.
इंग्लिशच्या पेपरच्या आदल्या दिवशी यात्रा होती
हा हा
ए बघ, इकडे वातावरण बघ.
आमची.
ए, इथं की नाही सैनी ग्लास आणून दिले आम्हाला सरांनी, इथं
हा.
मध्ये का झाडे लावली
बसवायला लावलेत काय.
तर इथे आल्यानंतर शाळेच्या सगळ्या जुन्या
तिला ताई? मध्ये का झाडे लावल्यात?
सावलीत प्रार्थना होते ना, पण ढापा कोणाच्या डोक्यात पडलं
नवीन आठवणी
पडलं की झालं की वाऱ्या, आता
अक्कल ओळख करा.
ताज्या होत आहेत.
वाऱ्यामुळे.
आणि पाऊस सुद्धा सुरू आहे. आणि ही आमची शाळा,
ही झाडं एवढीच ठेवा लागला
निलेश, आमच्या
ही सगळी आमची शाळा
वाढू असं काढतो की पुढं आणि
दोघींचा व्हिडिओ कर.
एवढी मोठी, किती स्क्वेअर फूट आहे होय? हा, 5 एकरमध्ये आहे आमची शाळा.
हे 5 एकर आहे, स्क्वेअर फूट नाही, 5000 स्क्वेअर फूट.
हे पाठीमागे कॉलेज होत होय.
मैत्रिणी मैत्रिणी येतात, चालत येताला व्हिडिओ करूया.
ए कॉलेज ह्यांचं रील्सच्या आयडिया चाललीत की
माझ्या ह्याच्यात कर.
पाठवतो तुला, धनला पाठवतो.
इंस्टाग्रामवरती रील टाकायची वगैरे असं सगळं सुरू आहे.
काय
थांब, तुझं फोटो.
आणि अजून आमचं गेट टुगेदर झालेलं नाहीये.
आम्ही गरीब आहे,
आम्ही हम गरीब है, हमारे पास पैसा नहीं है गेट टुगेदर कर.
पैसा नहीं है गेट टुगेदर करने के लिए.
तर ए प्रियंकाला पण सांग, प्रियंका, ए प्रियंकाला पण सांग.
भिकारी आहे. प्रियंका हाय.
हाय ते म्हणू नको, तिला माझ्या चॅनेलची लिंक अशी पाठव आणि तिला सांग आपण हे बघ ही धनू इतकी अशी सुंदर दिसते म्हणून. ऐकलं काय काय
इकडं पण बघ, नाही म्हणजे दुसऱ्या कुठल्या मुलीचा व्हिडिओ केला तिकडेच बघायला लागेल.
निलेश आमचे रील बनवायला लागले. बरं थांबा, मी रील बनवून मग पुन्हा तुम्हाला भेटेन, ठीक आहे.
व्हिडिओ चालू
<laughs> तर हा आहे आमचा शाळेचा एंट्रन्स. इथून आम्ही एंट्री करायचो. अशा दोन वेण्या वगैरे घातलेल्या असायच्या. आणि इथे मिस्टर जासूद यांची, निलेशची पण हीच शाळा आहे. काय झालं?
नाही, मी इथं शाळेत शिपाई झालो आता, वॉचमॅन.
<laughs> आणि इकडे तर इकडे एक बाग आहे, इथे आहे बापूजींचा पुतळा. तिकडे इथे एक ही बाग आहे. अरे बापरे, इथलं थोडं थोडं गवत कमी झालंय. आणि इथे आहे बापूजी साळुंके यांचा स्मारक आहे हे. आणि हे पाठीमागे ऑफिस, इथे आमचे सगळे सर शिक्षक वगैरे बसायचे. आता तर बंद आहे, आम्ही संडेला आलोय. आणि इकडे एक बाग आहे, तर इथे आहे स्वामी विवेकानंदांचं स्मारक आहे हे.
आणि इथं डोक्यावर उभा.
तर इथे ना आम्ही खूप जास्त खेळलोय या बागेमध्ये. हे पाठीमागे इथे D.Ed वगैरे, D.Ed B.Ed वगैरे शिकवतात. तर इथे ही बाग आहे, इथे यांचं स्मारक आहे आणि तिकडे ही बाग आहे हे. तर ही आहे एंट्री, इथून आम्ही येत होतो शाळेमध्ये. तर ही आहे आमची एवढी मोठी शाळा, इकडून आम्ही जायचो. तर इथे सगळं तुम्ही बघू शकताय. तर हा जो सगळा आहे ना, हा तिथे समोर वगैरे हा ऑफिसचा एरिया आहे. आणि इथे आधी आमची होती प्रयोगशाळा, आता ती खाली तिकडे बांधकाम केलेलं आहे. तर हे सगळे इथून ना वर्ग सुरू होतात शेवटपर्यंत. आणि पूर्ण शेवटचा तिथला आमचा वर्ग जो आहे तो 10वी अ चा वर्ग, तिथे आम्ही होतो. तर तिकडून इकडे आल्यावरती डाव्या बाजूला सगळे D.Ed वगैरे B.Ed वगैरे ते तिथेपर्यंत सगळे वर्ग आहेत. आणि हा जो शेवटचा वर्ग तुम्हाला दिसतोय ना, तिथे आमचा कम्प्युटरचा क्लास होता आधी जेव्हा आमच्या वेळेला. हा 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 दिसतो का हा वर्ग? तर हा जो वरंडा आहे तर हा आहे स्टेज. आणि इथे प्रार्थना वगैरे आम्ही म्हणायला असायचो, सुविचार, चिंतन, परत पंचांग वगैरे सगळं सांगायचो इथे उभं राहून. इथे माईक वगैरे लावलेला असायचा. आणि आधी ह्या पायऱ्या नव्हत्या, ह्या पायऱ्या ना तिकडून एक होत्या आणि इकडून होत्या, आता इथे केलेल्या आहेत. आणि इथे आमची प्रार्थना जेव्हा आमची सुरू व्हायची ना, तिथे आम्ही एका ओळीने सगळे उभे राहायचो प्रार्थनासाठी. आणि आता तर ही झाडे लावलेली आहेत, आधी नव्हते. तर इथे सगळे आम्ही उभे राहायचो. आणि हे सगळे जे आहेत ते वर्ग. तर समोरसुद्धा जे मोठं दिसतंय तुम्हाला, तिथे सुद्धा कॉलेज होणार होतं ॲक्च्युली आमच्या वेळेला, पण नाही झालं, अजूनही नाहीच झालेलं. तर तिथे I think 10वीचे वगैरे बसवतात वर्ग. इकडे सुद्धा 8वीचे 9वीचे वगैरे वर्ग आहेत आणि खालीसुद्धा. तर आता आम्ही चाललो आहे खालच्या ग्राउंडवरती. इथे आहेत निलेश. शाळेच्या काही आठवणी कोण होती का, होती का कोणी? हा
होत्या, भरपूर होत्या, पण आता कोण आठवत नाही.
तर तर बर चला तुम्हाला दाखवतो.
चला जेव्हा तुला असं बडवीन
तुला ब्लॉगमध्ये म्हणायला लागला असं पुरावा आहे माझ्याकडे आता. आणि ही थांबली आहे तिथे. तिथे हा स्टेज होता, त्या स्टेजवरती आम्ही प्रार्थना वगैरे म्हणायचो.
शाळ लगेच येतात. अरे हिची छत्री आहे,
चला असू दे की, चला ती येणार आहे ना.
वाच की काय.
तर ही एक आमची मोठी इमारत, तिथे अजून पण.
अरे
आणि ह्या समोर दोन टाक्या दिसते, तिथे ग्लास लावायचे साखळीला.
ए बघ पोरं आली खेळा.
खरं होय निलेश, ग्लास पळवून न्यायचे.
थांब थांब, पोरं खेळायला आले.
अरे माकड पाणी प्यायला आले काय ते? गेले गेलं.
नाही, पाणी प्यायला इथं ढीग लागलाय.
तर इथून खाली गेल्यानंतर खूप मोठं ग्राउंड आहे.
हे खेळायला पोरं, पोरं खेळा.
तर हे आहे खूप मोठं असं ग्राउंड, पण ॲक्च्युली तिथे आता सगळे खेळायला लागले.
ये मी करून आणतो ये सकाळी.
ही आमची शाळा कोणती?
ही शाळा आणि तुमच्या वरती तुम्ही असं वरती हे कर की शाळेत तनुकोली दाखव की जरा.
माकडं पण, माकडं पण असू दे. आमच्या वेळेला, आपल्या वेळेला पत्रे घातलेले नव्हते ना, खापऱ्या होत्या. पावसाळ्यात एक वेगळीच मजा असायची.
अवघड आहे. मजा सगळीच मजा आहे.
आणि आम्हाला तरी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत थांबवून घ्यायचे.
अवघड आहे.
एक्स्ट्रा क्लासेस चाळुक्य सरांच्या आठवत आहे का? इतक्या वेळेला आम्हाला वर्गातून बाहेर काढले. <laughs> एकदा तरी काय झालं होतं, सर निलेश आमचे साळुंके सर, त्यांचा क्लास सुरू होता समाजशास्त्राचा आणि ते शिकवत होते.
जरा हे कर की थांबव की जरा दोन. आम्ही इथे व्यायाम करतो इथे.
आणि मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीजणी माझ्या बॅगची चेन तुटली होऊन बसवत होतो. आणि ते पाहिलं सरांनी, आम्हाला बाहेर काढलं.
कशाची
बॅगची चेन तुटली होती दप्तरची. आणि ते बघितलं सरांनी, सर म्हणले जाधव आणि मुल्ला उठा.
बॅगची चेन तुटल्या, चला बाहेर असं म्हटलं सर.
बाहेर राहून उभं राहायचं माझा क्लास होईपर्यंत. 2 तास आम्हाला बाहेर काढलं होतं. मग आमचं काय दंगाच सुरू, दुसरं काय.
त्यांची शाळा आहे, रुबाब करू नकोस, त्यांची शाळा.
होय, ही त्यांचीच शाळा आहे आणि कॉलेजसुद्धा त्यांचंच आहे.
अरे
तर ही अशी आमची शाळा. तुमच्या पण काही आठवणी? ए आणखीन काय काय सांग की आपल्या आठवणी.
आमच्या आठवण आहेत की तीन विषय सांगायचं आम्ही असं
निलेश, तुमच्या काय आठवणी शाळेच्या?
आहेत की शाळेतून आम्ही असं तीन विषय सांगायचे आणि काय तेवढ्या दोन ओळीच असायच्या, सुविचार सांगायचा.
आणि परत जायचं, परत जायचं.
अरे लाईनला स्पर्धेला जात होतो, नाट्य स्पर्धेला जात होतो, गायनाच्या स्पर्धेला जात होतो.
हा ते सांगा ना.
आणि काय काय सांगू.
तर ह्यांचं सुरू आहे, आम्ही इकडे जात होतो, आम्ही तिकडे जात होतो. आम्ही तर शाळा सोडून कुठे गेलोच नाही. गेलो असेल तर प्रयोगशाळेमध्ये, होय की नाही ग? ते पण आम्हाला काही समजायचं नाही. सर म्हणायचे हे असं करायचं तसं करायचं, जाधव लक्षात आलं काय, मी फक्त असं.
हे केंद्रीतलं लग्न आहे का? हा दुसऱ्यातला. अबे अबे, मी म्हणलो की तुला.
आणि इतकी मज्जा केली की काय सांगायचं, म्हणजे भरपूर.
होय, स्वप्नील नावानं माझ्या आणि पूजा. ते माझा चुलत हा येतेच की तिथं लावतात की स्टेटस ना आता.
तर ही आहे आमची शाळा. कशी वाटली सांगा. अजून भरपूर गोष्टी आहेत, आठवणी आहेत शाळेतल्या.
तिथं आहे ना लग्न?
ते नाही वडापाव मी जातो.
जर तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंटमध्ये सांगा.
नाही ते मग तुला सांगितलं मी.
म्हणजे इतक्या एक एक कॉमेडी गोष्टी घडलेल्या आहेत ना की बासच, काही सांगताच येत नाही.
हे हे लिंबू करून आणले.
आणि तर अगदी थोड्याच दिवसांनी आमचा गेट टुगेदर पण असेल, त्याचाही मी ब्लॉग नक्की बनवेन.
आजोबाला करणार बसतो.
तर कशी वाटली आमची शाळा, आमच्या शाळेतल्या आठवणी? मी काही जास्त जास्त फार काही शेअर केलेले नाहीत, पण जितके आठवतील तितकं मी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुमच्या पण काही शाळेच्या आठवणी असतील, एखादी चांगली अशी आठवण जास्त <laughs> लक्षात राहिली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
ब्लॉगला 10-10, 15-15 मिनिटं बोलतो.
आणि ए ए इकडे की ए आपण ती तिकडे थांब, तिकडची
चलते होय.
आमची जागा बिस्किट बसून खातली.
तिकडचं राहिलं. तर आम्ही खालून, आमचं 10वी अ चा वर्ग पूर्ण खाली होता आणि तिकडून खालून या बागेमध्ये यायचो आम्ही. अरे अरे आता तरी पाणी भरलं यामध्ये, सगळी किचकिच झाली. फक्त या बागेमध्ये आम्ही आमची आवडती चॉकलेट क्रीमची बिस्किट खायला यायचो, होय की नाही ग?
काय त्यांनाची
तर <laughs> मी तुम्हाला ती जागा दाखवते एक मिनिट.
पुढे जाताच येत नाहीये.
इथे खूपच जास्त चिखल झालाय. तर हीच ती जागा, गोरसी देखिये.
आम्ही दोघी बसायचो.
हा इथे आम्ही बसायचो. आता तर हे नीट व्यवस्थित केलं आणि त्याच्या पलीकडे सुद्धा. तर ही पूर्ण खालीपर्यंत, चल ये की.
आमची ती जागा. ए चल फोटो काढायचा तिथं. आमची नेहमीची जागा म्हणून.
तर ही पूर्ण खालीपर्यंत अशी मेहंदी आहे, ही अशीपर्यंत नजर जाईल ना तिथेपर्यंत मेहंदी आहे. आम्ही या रोमधून चालत यायचो, इथून अशी पूर्ण खालून इकडून असं चालत यायचो आणि इथे बसायचो आम्ही, बिस्किट खातो, होय की नाही ग?
तिथं लग्न आहे आता
आमच्या आवडती बिस्किट. इथून खालून चालत येऊन इथे बसायचो. आमची कोणती ग पार्लीची चॉकलेट क्रीमची बिस्किट यायची आणि 5 रुपयाला 10 यायचे, नंतर 5 रुपयाला 8 यायला लागलीत आणि इतकी भारी लागायची.
क्रीम बिस्किट.
आणि आता तरी ते बंद झालं. आम्ही खूप ऑनलाईन वगैरे बघितलं पण बंद झाले ते बिस्किट. पण ठीक आहे, तेवढीच आठवण होय की नाही गं? आम्ही अजूनही भेटलो ना की त्या बिस्किटांबद्दल आमची चर्चा होतीच की आत्ता ही बिस्किट मिळालीत की नाही, पण नाही, ती काय मिळत नाहीत.
जरा स्टॉप.
तर आम्ही घरी चाललो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.